हवामान अभ्यासक मुकाम पोष्ट हुगळी धामणगाव तालुका जिल्हा जिल्ह्यापर्म आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे पण हा फक्त दहा बारा जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून त्या भागातील शेतकऱ्यांनी कांदा असो कांदा असो हळद असो तुम्ही तुमची झाकून ठेवण्याची तयारी ठेवायची सांगायचं झालं ते वीस एप्रिल पासून ते अठ्ठावीस एप्रिल दरम्यान महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे पाऊस पडणार आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पासणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सुरुवातीला आपण काय करू म्हणजे कोल्हापूर सातारा सांगली पुणे नगर नगर सोलापूर उस्मानाबाद बीड लातूर परभणी हिंगोली नांदेड यवतमाळ आणि यवतमाळपर्यंत हा ह्या पट्ट्यामध्ये पाऊस असणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो बीड जिल्हा देखील आहे त्याच्यामध्ये बीड जालना देखील आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा म्हणजे सांगायचं झालं तर आपण परत एकदा सांगतो सातारा सांगली सोलापूर सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर नगर नगर बीड जालना परभणी हिंगोली लातूर नांदेड यवतमाळ ह्या भागामध्ये अठ्ठावीस एप्रिलपर्यंत म्हणजे दररोज दो दोन दिवसांना परत एकदा येणार म्हणजे एक दिवस येईल की पुन्हा तिसऱ्या दिवशी पाऊस येईल म्हणजे एक दिवस आल्याच्यानंतर परत तिसऱ्या दिवशी दोन दिवसांना गॅप करत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे काही ठिकाणी पाऊस येईल काही ठिकाणी वारा सुटेल कुठं पाऊस पडायचा नाही ही परिस्थिती राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झालं तर लगेच एक पेशे दिलेलं आहे